पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी.
कंप्लीट.
हा थकले. स्टीलचे डब्बे आपण याच्यामध्ये चिवडा, लाडू, किराणा भरतो, त्यामध्ये दीदी पाणी भरते. आता मी तुम्हाला आहे ना दीदीच्या घरात पाण्याची धावपळ काय असते ना ती दाखवणार आहे. दीदी अशी भरा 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 पाणी कशी भरते ना ते दाखवणार आहे तुम्हाला.
असं
फक्त मी फोनवरच ऐकत असते दीदीची धावपळ, आज प्रत्यक्षाने पाणी भरण्याची धावपळ बघणार आहे. सो तिचं बघा आता तुम्ही बघू शकता कन्फ्युजन आतापासूनच चालू झालेलं आहे.
कन्फ्युजन म्हणजे बोरिंगचं पण पाणी साचवायचं आणि पिण्याचं पण पाणी साचवायचंय.
हा मग
हा काय
मग आता कसं साचवू?
रोज जसं साचवते तसंच साचव.
हातानी हातानी.
रोज मला बोरिंगचं पाणी नाही साचवावं लागत, कारण बोरिंगचं पाणी आमच्याकडे चोवीस तास असतं.
स्पीड चांगला आहे का नेटचा?
आता जरा मे महिना चालू झाला ना, त्याच्यामुळे पाणी थोडंसं कमी, नाही तर आमच्याकडे बोरिंगचं पाणी चोवीस तास असतं.
अरे नाही कनेक्टेड आहे ते. कनेक्टेड नाही, स्मार्ट टीव्ही म्हणून तर झेंडा बरोबर लावायचा आहे आपण.
तेव्हा मला फक्त पिण्याचं पाणी साचवायचं असतं. पण आता पिण्याचं पण आणि बोरिंगचं पण दोन्ही साचवायचं ना.
मग काय ते सगळे डबे बिबे वरची.
हा.
ठीक आहे चला बघूया आपण दीदी कशी आता पाणी साचवते. मोठा टास्क आहे दीदीसाठी पाणी साचवणं. कंटिन्यू करा तुम्ही व्हिडिओ. पाणी आल्यानंतर आत्ताशी साडेआठ झालेले आहेत. टडान बघू शकता तुम्ही, उलटे दिसेल तुम्हाला, सेल्फी घेते म्हणून. साडेआठ झालेले, नऊ वाजता पाणी येतं. तोपर्यंत आता आम्ही मस्तपैकी टी व्ही बघतो तोपर्यंत, कारण आज नो स्वयंपाक, स्वयंपाकाला सुट्टी आहे, कारण दुपारचं चिकन खूप उरलेलं आहे त्यामुळे. चलो व्हिडिओ हा कंटिन्यू करा. दीदीची सुरुवात झालेली आहे पाणी रिकामं करण्याची. काय काय भरायचं काय काय नाही ते बघते ती आता. अशा पद्धतीने नऊ वाजलेले आहे, कंप्लीट नऊ वाजलेले आहे आणि नऊ वाजता आलेलं आहे पाणी. तर आता दीदीची धावपळ बघूया आपण पाणी भरतानाची. आता तुम्ही म्हणाल की तू का पाणी तिला भरू लागत नाहीये, पण नाही ना तिची धावपळ पाहून मलाच भीती वाटतीये, मी लांबच राहते. <laughs> हे बघा पळाली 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 इकडे.
आरती मॅरेथॉन रेस चालू असते.
हा
आरती मॅरेथॉन रेस चालू असते.
मॅरेथॉन रेस चालू असते.
बोलू का, मला खूप भूक लागली. अरे आता जायचंच आहे आपल्याला.
ए बाबा आयान, बाबाचा फोन आहे का?
बोल ना.
बाबाला विचार ना ती अं, पाणीपुरीवाली अं, राहते का दहा वाजेपर्यंत?
हा थांब, विचारतो लगेच.
निंग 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 निंजा टेक्निक. अरे बाप, माझ्यावर खरंच अशी वेळ येत नाही पाणी भरायची. Thank God, देवा तुझे खूप आभारी आहे मी.
पाणीपुरीवाला माहितीये का ती घराच्या इथे
तशा प्रकारे आयाने कन्फर्म केलेलं आहे पाणीपुरी किती वाजेपर्यंत चालू असते.
दहा वाजेपर्यंत चालू असते.
सो
आपण काय आरामात पोहोचू जाऊ शकतो.
ओके ओके, म्हणजे आज पाणीपुरी डन होणार आहे आपली आणि इकडे पाणी भरणं पण डन होणार आहे. तर तुम्ही बघू शकता बघा स्टीलचे डब्बे आपण याच्यामध्ये चिवडा, लाडू, किराणा भरतो, त्यामध्ये दीदी पाणी भरते.
त्यांच्याकडे असा पाण्याचा प्रॉब्लेम असेल ना, त्यांना बरोबर समजेल की काय धावपळ होते वेळेवर.
हो ना, तेच तर.
आम्ही हे दुःख फक्त बघूनच समजू शकतो, आम्ही एक्सपिरियन्स अजून आम्हाला आलेला नाहीये या दुःखाचा. आणि देवा प्लीज हे दुःख आमच्यावर कधीच येऊ देऊ नको.
हे दुःख नाहीये, कारण की यापेक्षाही हालाकीचे दिवस लोक काढतात, लांब लांब जाऊन पाणी भरतात.
हो ना, हो ना, आपल्याला इथल्या इथे भरावं लागतं हो की नाही?
हो.
पण टायमिंगचं लिमिट आहे ना तुमच्या इथे, पंधराच मिनिटं पाणी येतं ना तुमच्या इथे. पंधरा मिनिटात माणूस काय काय करणार?
ठीक आहे, होऊन जात. त्यावेळेस असं लक्षात आणायचं की जे लोक बाहेर नदीवर विहिरीवर एवढं लांब लांब पाणी भरायला जातात त्यांची काय हालत असेल.
ऐक.
हा ना, ते पण बरोबर आहे म्हणा.
आयन, ए बाळा इकडे ये.
बोल.
तर अशा प्रकारे आता आयनला पण बोलवण्यात आलेलं आहे पाणी भरायला आणि फटाफट आता आयन पण मदत करणार आहे.
तुला एवढे कळशी उचलताय का? ठेव.
May I help you?
No.
Why? पळा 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 पळा, कॅमेरा घेऊन पळा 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 दीदीकडे. लाईटी लावा पटापट. अरे बाप, आता हा ड्रम पण भरायचा आहे.
नाही, ड्रम नाही भरायचा आहे, उद्या सकाळी बोरिंगचं पाणी येईल तेव्हा भरेल. लाईट बंद करून दे.
ओके, लाईट बंद. अशी पळालेली आहे दीदी, मी तिच्या मागे कॅमेरा घेऊन. नंदन नंदन नंदन. अरे बाप, फुल टू धमाल असते. अक्षू काय करते? कमेंट्री करायला ये ना. बरं बरं, चालू दे चालू दे. तर अशा प्रकारे अक्षूचा इम्पॉर्टंट कॉल चालू आहे. अक्षू काय हेल्पला येत नाहीये, अशी पण तिची हेल्प आम्हाला काहीच कामाची नाहीये, कारण ती धावपळ करू शकत नाहीये.
उरलेला आहे आणि फक्त पाच मिनिटं.
और आप फक्त पाच मिनिटं राहिलेले आहे. आता या पाच मिनिटामध्ये अजून किती पाणी भरलं जाणार आहे ते आपण बघूया. ए बघा, फक्त पाच मिनिटं उरलेले आहे अशा प्रकारे आणि दीदीची धावपळ आपण बघूया आता. धपाक धपाक धपाक.
ज्या स्पीडनी मावशी पळते ना जेव्हा म्हणजे पाणी घ्यायचं, लॅम्बोर्गिनी तरी फिकी पडेल याच्यासमोर.
हे धर भर ना.
लॅम्बोर्गिनी सुद्धा फिकी पडेल है की नाही?
नीट पकड, नीट पकड. तू तू मध्ये नको येऊ.
तू तू हो बाजूला बेटा, तुझं काही काम नाही तिकडे, तुम्ही इकडे वा वा इकडे. <laughs> वाटलं तर तुम्ही कॅमेरा धरू शकता आणि आम्ही त्यांना हेल्प करू शकतो. <laughs>
नका करू.
चला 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 चला, आम्ही पण थोडीशी हेल्प करतो. <laughs> काय करायचं आहे अशा प्रकारे? इथे हे पकडायचं आहे का?
पकडे.
एक काम कर, एक काम कर, तो हांडा आहे ना तो त्याच्यामध्ये ओतून दे.
अरे इथे जास्त गर्दी नका करू. याच्या मी नेतो ना,
वेदांत, वेदांत प्लीज नको नको, तुझा साईडला हो.
नको ना वेदा, प्लीज जा ना. काय करायचं ते हांड्याचं?
तो हांडा आहे ना याच्यात ओतून दे ना ड्रमात,
मी
कशा ते भरत आलं बघ.
ड्रमात म्हणजे आणा हांडा आता नाही.
मी नेतोय, मी नेतोय म्हणून बोललोय. मला मज्जा येते करायला.
अरे वेदांत पडला बिडला
अरे बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप.
मम्मी एवढं सटकणारच नाही, माझं उचललं आता चांगलं मी आता.
या अशा प्रकारे या ड्रमात ओतायचं आहे पाणी.
ठीक आहे, काही बॉटल पण
चला आता हा ड्रम पाच मिनिटात भरून होतो की नाही बघूया. येऊ काही कळशी ओतून?
मी होतो का?
हे नको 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 नको.
कळशी होते बरं का.
हा ओत.
खरंच पाण्याचं महत्व आज मला प्रकाशाने जाणवलेलं आहे. पाणी जर नसेल तर काय होऊ शकतं आपलं.
हे खाली जाऊ दे तिकडं,
हो मॅडम, जाऊ दे.
खाली जाऊ दे.
बजरंग बली की जय. पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी.
और बाकी है सिर्फ पाँच मिनट.
असंच होतं मला, पाणी येतं मला जोरात बाथरूमला लागतं.
खरंच बिग प्रॉब्लेम. होतो का माठात?
होत नाही होत. त्याचा प्रॉब्लेम काय होतो, घाई घाई होतलं ना तर इथलं पाणी सगळं खाली पडतं. मग खाली प्यायचंच भरायचंय ना, मग प्या पूर्ण प्यायचं पाणी.
की ठेवू का खाली?
हा ठेव.
मावशी, आम्ही पाच मिनिटं फोन पाहतोय.
और ये थर्ड राउंड. और ये हो गया थर्ड राउंड.
कंप्लीट.
हा, थकले थकले ग बाई मी पाणी.
हा ते पण होतं ना की.
हे होतं नाही सगळं त्याच्यात
हा
प्लास्टिकच्या बरण्यात बरणे.
अक्षय किती वाजले बघ गं.
सव्वा नऊ झाले आहे.
हा, एक. हा, सव्वा नऊ, पाच मिनिटं बाकी आहे. फास्ट.
चला चला लवकर, उशीर होतोय पाणीपुरी खायला.
दुपारी दुपारी झाला.
तिकडे तर पाऊस येतो, इकडे पण पाऊस येईल परत. कोणीच निघत नाहीये पाणीपुरी खायला. चला ना लवकर.
चल ना तू पुढे. आहे ना. घेते मी, मला पण घेते.
हा हा हा
सगळे फोनवर लागले, सगळ्यांना आपल्या नवऱ्यांच्या काळजा.
ठेवू का?
मी पण फोन करून मोकळी झालेली आहे. ते बघा, फोन फोन फोन, नुसते फोन.
चल ग. Cappuccino assassino, cappuccino assassino.
हा.
चलो, सगळा मेकअप उतरलाय आमचा.
मावशी, आम्ही तुला सोडून तो बरं का पाणीपुरी खायला असली का ताईंना आता विचारून घ्या परत काय राहिलंय का, नाही तर परत बाजूला यावं लागेल.
ताईंना हा, आता काही राहिलं का बाई तुझं पाणी बिणी काही?
नाही नाही, आता चला, आता चला.
आता फायनली पाणीपुरी,
नाही आता राहिलं नाही आपलं पाणीपुरी भेटायला पाहिजे. चला लवकर.
आता पाणीपुरीवाला भेटायला पाहिजे. आता साडे नऊ झाले.
चलो.
चलो.
तर चला फ्रेंड, फायनली पाणी वगैरे सगळं भरून झालेलं आहे आणि आम्ही अक्षूचे डोहाळे पुरवण्यासाठीच, म्हणजे तिला पाणीपुरी खाण्याची इच्छा झालेली आहे, सो आता निघालेलो आहोत पाणीपुरी खाण्यासाठी. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, उद्याचा व्हिडिओ इथूनच स्टार्ट होईल. आणि फायनली पावणे दहा होत आलेले आहे निघता निघता. सो आम्हाला पाणीपुरी खायला मिळते की नाही आणि आम्ही पाणीपुरी खातो की नाही, पाणीपुरी ऐवजी अजून दुसरं काही खातो, हे नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. आजची धमाल मस्ती आणि पाणी भरायची मज्जा आवडली असेल तर नक्कीच लाईक कराल व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब कराल. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.